The Daily Update News.
Yavatmal येथे स्थित जाजू इंटरनॅशनल स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिनाचा भव्य व उत्साहपूर्ण सोहळा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून विदर्भ क्रिकेट असोसिएशनचे जिल्हा संयोजक प्रताप नवघरे, राष्ट्रीय सेविका समितीच्या सहबौद्धिक प्रमुख डॉक्टर वृंदा देशमुख तसेच गव्हर्नमेंट I T I कॉलेजचे मॅनेजमेंट मेंबर निखिल गाडवे हे मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष प्रकाश जाजू, सचिव आशिष जाजू, कोषाध्यक्ष व शाळेच्या डायरेक्टर प्राचार्या शिल्पा जाजू, प्रिन्सिपल डॉक्टर महेश नांदेकर आणि समन्वयक सुचिता पारके यांची विशेष उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात अध्यक्ष प्रकाश जाजू यांच्या हस्ते ध्वजारोहणाने झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, नृत्य व सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. कोटी कोटीने गाया माँ का गौरव गान है या विशेष सामूहिक गीताने कार्यक्रमाला राष्ट्रीयतेचा साज चढवला. काही विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्याचे महत्त्व अधोरेखित करत आपल्या मनोगतातून देशभक्तीची भावना व्यक्त केली. प्रमुख पाहुण्या डॉक्टर वृंदा देशमुख यांनी भारताचा इतिहास, स्वातंत्र्याचे महत्त्व व स्वाभिमानाचे जतन करण्याचा संदेश देत विद्यार्थ्यांना प्रेरित केले. तर डायरेक्टर प्राचार्या शिल्पा जाजू यांनी विद्यार्थ्यांना देशाचा गौरव वाढवण्यासाठी कार्य करावे व आदर्श नागरिक बनावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आराध्य गणोरकर व श्रीनम दुदुलवार यांनी केले. या सोहळ्यास मोठ्या संख्येने विद्यार्थी व पालक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.